स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपले बदलापूरमध्ये. आज आपण लाईव्ह आलेलो आहोत दुपारच्या सुमारास. आठवण करून द्यायची आहे की आता गणपती बाप्पांचं आगमन होत आहे, त्याच निमित्ताने आपले बदलापूर या वृत्तवाहिनीतर्फे आपण छान अशी स्पर्धा सगळ्या दर्शकांसाठी, प्रेक्षकांसाठी आणि त्याचबरोबर सगळ्या बदलापूरमधील नागरिकांसाठी, मंडळांसाठी आपण ऑर्गनाईज केलेली आहे. ती म्हणजे बेस्ट डेकोरेशन स्पर्धा. गणपती बाप्पाचं डेकोरेशन जी स्पर्धा आहे यामध्ये तुम्ही छान असं डेकोरेशन तुमच्या घरगुती असू द्या आणि मंडळाचं असू द्या, छान असं डेकोरेशन जर तुम्ही केलेलं असेल किंवा सिंपल जरी डेकोरेशन असेल तरी सुद्धा त्याचा छान व्हिडिओ काढून तुम्ही आपले बदलापूर याचा जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या नंबरवरती तुम्ही आम्हाला शेअर करा आणि त्यातून खूप सुंदर अशी जी कन्सेप्ट असेल किंवा काही युनिक कन्सेप्ट असतील ते डेकोरेशन, तो व्हिडिओ आपण आपले बदलापूर या वृत्तवाहिनीवरती पब्लिश करू आणि त्याचबरोबर छान असं आपले बदलापूरचं जे सन्मान चिन्ह आहे ते सुद्धा तुम्हाला आमच्यातर्फे देण्यात येईल, आपल्या वृत्तवाहिनीतर्फे देण्यात येईल. ती एक आठवण म्हणून तुम्ही तुमच्याजवळ ठेवू शकता. तर ही स्पर्धा आपण गणेश उत्सवानिमित्ताने ऑर्गनाईज केलेली आहे. तरी सुद्धा आम्ही तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की आपली ही जी स्पर्धा आहे त्याच्यामध्ये सगळ्या बदलापूरकरांनी नक्कीच पार्टिसिपेट करा. तुम्हाला याच्यासाठी काही फॉर्म वगैरे काही भरायचं नाहीये. फक्त जर घरगुती जरी तुम्ही काही डेकोरेशन करत असाल गणपती बाप्पाचं किंवा काही मंडळाचा गणपती असेल तुमचा, त्याचं डेकोरेशन असेल तर त्याचा सुंदर असा व्हिडिओ साधारणतः कमीत कमी 1 मिनिट आणि जास्तीत जास्त 10 मिनिटाचाही तुम्ही पाठवू शकता. फक्त जर तुम्ही 1 मिनिटापेक्षा जास्त मोठा व्हिडिओ पाठवत असाल तर तो होरिझॉन्टल म्हणजे या टाईपमध्ये काढूनच आम्हाला पाठवा. 10 मिनिटापेक्षा जास्त व्हिडिओ पाठवू नका आणि 1 मिनिटापेक्षा कमीही व्हिडिओ पाठवू नका. जर 1 मिनिटापर्यंतचा व्हिडिओ असेल तर तो व्हिडिओ या पोझिशनमध्ये जरी तुम्ही पाठवला तरी चालेल. तर बस आज हेच सांगायचं होतं की सगळे जे काही बदलापूरमधले आपले दर्शक आहेत त्यांनी खूप छान असा प्रतिसाद आपले बदलापूर या वृत्तवाहिनीला दिलेला आहे. आणि त्याचबरोबर आणखी एक महत्वाचं म्हणजे कोकणामध्ये जर तुम्ही गणेश उत्सवासाठी जाणार असाल तर सगळ्या भक्तांसाठी एक छान अशी अनाउन्समेंट आहे. आपल्यातर्फे नाहीये पण आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. चला तर बघूया की ती सूचना काय आहे. मुख्यमंत्री सचिवालय जनसंपर्क कक्ष 4 सप्टेंबर 2024 रोजी आलेली आहे. कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना टोल माफी. तर टोल माफी करण्यात आलेली आहे इथे गणेश भक्तांसाठी, कोकणात जात असाल तुम्ही तर. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशनानुसार हा जो निर्णय आहे तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. काही चुकी न होऊ यासाठी मी तुम्हाला पूर्ण जो निर्देश आहे इथला तो वाचून दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि तुम्ही देखील जर कोकणात जाणार असाल, गणेश भक्त असाल किंवा गणेश उत्सवानिमित्त कोकणामध्ये जाण्याचा विचार करत असाल तर आता नक्कीच बघा की पुढची बातमी काय आहे हे.
4 दिनांक 4 रोजी पब्लिश झाला आहे. गणेश उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर ते 19 सप्टेंबर या कालावधीत पथकर म्हणजेच टोल माफी देण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. त्यासंबंधीचा शासन निर्णय मुख्यमंत्र्यांच्या निर्देशनानंतर प्रसिद्ध करण्यात आला आहे. मुंबई बंगळुरू राष्ट्रीय महामार्ग, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग यावरील आणि इतर सार्वजनिक बांधकाम विभागांच्या रस्त्यावरील पथकर नाक्यावर ही सवलत लागू असणार आहे. तर सुंदर अशी बातमी कोकणात जाणाऱ्या सगळ्या भक्तांसाठी इथे आहे. गणेश उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना टोल माफीसह अन्य सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिनांक 24 ऑगस्ट रोजी झालेल्या गणेश उत्सव पूर्व तयारी आढावा बैठकीत सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले होते. त्यानुसार आज सार्वजनिक बांधकाम विभागाने पथकर सवलतीचा शासन निर्णय जारी केला आहे. म्हणजे जर तुम्ही कोकणात जात असाल तर तुम्हाला टोल माफी आता मिळणार आहे. तर छान अशी बातमी आहे सगळ्या कोकणातल्या देशभक्तीबरोबरच काय बोलतो आपण भाविकांसाठी, भक्तांसाठी. या टोल माफी सवलतीसाठी गणेश उत्सव 2024 दर्शन, कोकण दर्शन अशा आशयाने स्टिकर स्वरूपाचे पथकर माफी पास, त्यावर वाहन क्रमांक, चालकाचे नाव असा मजकूर लिहून ते स्टिकर आवश्यक त्या संख्येनुसार परिवहन विभाग, वाहतूक पोलीस, संबंधित प्रादेशिक परिवहन विभाग, RTIO आणि त्याचबरोबर वाहतूक पोलीस चौक्या. आम्ही जो हा जे मी तुम्हाला वाचून दाखवते आहे ते जर जरा फास्ट होत असेल तर नक्कीच प्रयत्न करू की आपला जो व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याच्यावर सुद्धा टाकण्याचा. आता सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे फक्त एवढंच आहे की कोकणात जर तुम्ही जाणार असाल तर टोल माफी आता तुम्हाला मिळणार आहे. तर छान अशी बातमी ही आपल्याला एक मुख्यमंत्र्यांकडनं आता येत आहे. मुख्यमंत्री जे कार्यालय आहे आपलं, जनसंपर्क कक्ष, मुख्यमंत्री सचिवालय यांच्यातर्फे आपल्याला आलेली आहे आणि आम्ही तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. पुन्हा एकदा आठवण करून देते, आपले बदलापूर या वृत्तवाहिनीतर्फे आपण बेस्ट डेकोरेशन गणपती डेकोरेशन स्पर्धा ऑर्गनाईज केलेली आहे. म्हणजे गणपती बाप्पासाठी जे पण तुम्ही घरगुती डेकोरेशन करणार आहात, गणपती बाप्पा बसल्यावरती मखर वगैरे आपण बोलू शकतो त्यांना, किंवा आजूबाजूला तुमच्या हँड कन्सेप्टने तुम्ही जे पण डेकोरेशन करणार आहात त्याचा छान असा व्हिडिओ करून आपले बदलापूरच्या व्हॉट्सअपला तुम्ही नक्कीच पाठवा, व्हॉट्सअप नंबरला. त्याच्यातून आपण छान जे युनिक आणि बेस्ट डेकोरेशन असेल त्याचा व्हिडिओ आपले बदलापूरच्या वृत्तवाहिनीवरती पब्लिश करणार आहोत. आणि त्याचबरोबर त्यांना आपले बदलापूर या वृत्तवाहिनीतर्फे सुंदर असं सन्मान चिन्ह सुद्धा आपण देणार आहोत. त्याच्यावरती आपले बदलापूर असं लिहिलेलं असणार आहे. तर ती एक आठवण म्हणून तुम्ही तुमच्या सोबत तुमच्या घरी ठेवू शकता. तर कसं वाटलं तुम्हाला ही कन्सेप्ट नक्कीच सांगा. आणि आपण प्रयत्न करतो आहे आपल्या वृत्तवाहिनीमार्फत बदलापूर शहरामध्ये जेवढेही गणपती येत आहेत त्यांचं जे दर्शन आहे तुम्हाला करण्याचा. कालही आपण बदलापूरचा चिंतामणी या गणपतीचं जे आहे लाईव्ह दर्शन, आगमन सोहळ्याचं जे लाईव्ह आहे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. त्याआधीही आपण जे कात्रपचा महाराजा वगैरे आता येणार आहेत त्यांचेही आपण दर्शन तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करू. पण त्याचबरोबर आपण आपले बदलापूरमधले जेवढेही मंडळ आहेत त्यांना एक विनंती करतो की तुमच्या मंडळामध्ये कुठलेही कार्यक्रम असतील किंवा तुम्हाला वाटत असेल की ते आपले जे 1 लाख दर्शक संख्या आहे त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, तर तुम्ही आम्हाला व्हिडिओज करून सुद्धा आपले बदलापूरचा जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावर पाठवू शकता. आणि जर छान वाटलं किंवा मस्त असेल तर आपण नक्कीच ते सगळ्या दर्शकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू व्हिडिओच्या माध्यमातून. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ काही मंडळ असतील आपले बदलापूरमध्ये तर त्यांनाही फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांनी काही स्पर्धा वगैरे ऑर्गनाईज केल्या असतील तर आम्ही ते आपले बदलापूरच्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून सगळ्या दर्शकांपर्यंत नक्कीच पोहोचवू. तर मग बघत राहा आपले बदलापूर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोकणमध्ये जाणाऱ्या भक्तांसाठी छान बातमी आपण आज दिलेली आहे. त्याचबरोबर घरगुती डेकोरेशन करत असाल तर आता तुमच्या गणपती बाप्पाचं दर्शन किंवा तुमच्या गणपती बाप्पासाठी तुम्ही जी डेकोरेशन केली आहे ती आपण 1 लाख दर्शकांपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. चला तर मग बघत राहा आपले बदलापूर. आणि अजून काही बातम्या असतील तुमच्याकडे, काही जाहिराती असतील, गणपती बाप्पासाठी काही स्पर्धा ऑर्गनाईज केल्या असतील तुमच्या मंडळाने म्हणा किंवा जवळपास तुम्ही काही स्पर्धा ऑर्गनाईज केल्या असतील, तुमचा काही छोटासा बिझनेस असेल, मोदक बनवत असाल किंवा त्याचबरोबर फरसाण असेल तर त्याचं सुद्धा तुम्ही कुठलाही व्हिडिओ असेल तर गणेश उत्सवानिमित्ताने आपण ते नक्कीच तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करू. काही घरगुती महिलांचा बिझनेस असेल मोदक बनवण्याचा, जे अफोर्डेबल नाही करू शकत मोठ्या मोठ्या ॲडव्हर्टाइजमेंट वगैरे, तर त्यांचे सुद्धा आपण फ्रीमध्ये ॲडव्हर्टायझिंग नक्कीच करू आणि त्यांना थोडासा तरी छोटासा हातभार लावण्याचा प्रयत्न करूया. तर बघत राहा आपले बदलापूर. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून एखाद्या महिलेचा घरगुती बिझनेस असेल मोदकचा वगैरे तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांना थोडीशी हेल्प होईल. चला तर भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.